महात्मा ज्योतिबा फुले जन्मोत्सव 2024 निमित्त प्रतिमा पूजन व उत्सव समितीच्या वतीने कार्यतत्पर असणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांचा सत्कार समारंभ संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील जुने धुळे परिसरातील दरवर्षी सालाबादाप्रमाणे महात्मा ज्योतिबा फुले जन्मोत्सव अतिशय उत्साहात संपन्न होत असतो. यावर्षी देखील महात्मा ज्योतिबा फुले जन्मोत्सव सोहळा 2024 कार्यक्रम पार पडत असून प्रथम ऐतिहासिक महात्मा ज्योतिबा फुले शोभायात्रा जयंती उत्सव समिती 2013 मध्ये जुने धुळे या ठिकाणी करण्यात आली. तर सलग 2013 पासून जुन्या धुळ्यामधून भव्य स्वरूपात अतिशय ढोल ताशांच्या गजरात भव्य अशी मिरवणूक काढण्यात येत असते. त्यानिमित्तानेच आज दिनांक 11 एप्रिल 2024 रोजी जुने धुळ्यात बंधुभाव चौकात सकाळी 11 वाजता प्रतिमा पूजन करण्यात आले. तर समाज बांधव समतावादी विचारांच्या सैनिकांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. तर त्यानिमित्ताने सुरुवातीला महात्मा फुले पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. महात्मा ज्योतिबा फुले यांचा जयघोष करण्यात आला. तर यावेळी कार्यक्रमाच्या सुरुवातीला महात्मा फुले पुतळा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तर या कार्यक्रमाप्रसंगी हिरामन खैरनार, दिलीप अप्पा देवरे, गुलाब पैलवान माडी, रवींद्र अप्पा पैलवान माडी, BN Birari, Ashok Madi, Pramod Madi, Pitambar Suryavanshi, Sachin Pailwan Badgujar, Nanabhau Madi, Akash Pardeshi, Rajendra Bhau Madi, advocate Mayur Baisane, Mahendra Thakare, Vilas Salve, Ashok Bapuji, Arjun Dada Madi आदी मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी प्रतिमा पूजन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. तर जयंती उत्सवासाठी राबणाऱ्या अथक परिश्रम घेणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या या ठिकाणी सत्कार करण्यात आला. ज्यात प्रामुख्याने या कार्यक्रमाप्रसंगी आधारस्तंभ कामगार नेते बहुजन हितकारणी सभा धुळेचे भानुदास भवरे, मार्गदर्शक संस्थापक अध्यक्ष समता युवा विचार मंच धुळे, जीवक फाउंडेशन धुळेचे महेश भवरे, सत्कार मूर्ती बापूसो प्रमोद महाजन समिती अध्यक्ष 2024 तसेच 2023 समिती अध्यक्ष राजेंद्र माडी यांचा देखील या ठिकाणी सत्कार करण्यात आला. तर यावेळेस अजित देवरे, भूषण जगताप, आकाश सातपुते, दिनेश फुलपगारे, योगेश चौधरी, सुनील सोनवणे, महेंद्र खैरनार, इसाक शेख, प्रफुल्ल वाघ, शुभम काळे, अविनाश जगताप, विजय माडी, भिकन बाविस्कर, गोरख मराठे, सचिन सातपुते, पंकज रवींद्र अहिरे, प्रथम फुले व्याख्यान 2016 जुने धुळे, मयूर सूर्यवंशी, आकाश जगताप, कैलासवासी सनी जावळेकर, सागर माडी, हेमंत सोनार, शेखर पवार, अक्षय ठाकूर, हर्षल माडी आदींचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. तर या कार्यक्रमाचे आयोजन प्रथम ऐतिहासिक महात्मा ज्योतिबा फुले सार्वजनिक उत्सव समिती 2013 जुने धुळे संस्थापक अध्यक्ष राकेश आप्पा भवरे यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले. तर या कार्यक्रमासाठी सर्व पदाधिकाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. तर कार्यक्रम प्रसंगी मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होता. तर सायंकाळी 5 वाजता भव्य स्वरूपात मिरवणूक काढण्यात येणार असून यात मोठ्या संख्येने समाज बांधवांनी उपस्थित राहून सहभाग नोंदवावा असे देखील आवाहन कार्यक्रमाप्रसंगी करण्यात आले.
संपूर्ण राज्यामध्ये उत्साह साजरी होत आहे.
आणि ही जयंती साजरी होण्यामागे अनेक कारण आहेत. कारण या महामानवांनी वंचित समाज होता, पिछडलेला समाज होता, मागास समाज होता, यांना अंधारातून प्रकाशाकडे काढण्याचा प्रयत्न या महापुरुषांनी केला आहे. मग ते शैक्षणिक क्षेत्र असो, कामगार क्षेत्र असो, शेतकरी असो, असे कुठलंही क्षेत्र नाही राहिलं की त्यामध्ये महात्मा फुलेंनी आपलं काम केलं नाही. सर्व जाती धर्माकरता हे काम करणारे महात्मा ज्योतिराव फुले होते. मी या मंडळाचं आणि या मंडळातील पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो आणि धन्यवादही देतो. या धुळे शहरामध्ये महात्मा ज्योतिराव फुले जयंती उत्सव सुरू केला असेल तर या कार्यकर्त्यांनी आणि या पदाधिकाऱ्यांनी सर्वप्रथम यांनी सुरुवात केली. आणि मला आठवतं या कार्यकर्त्यांनी घोड्याच्या बग्गीवरून मिरवणूक काढली होती आणि एक संदेश या धुळे शहरवाल्यांनी दिला होता की या संपूर्ण धुळे शहरामध्ये असे कार्यक्रम राबवले गेले पाहिजे. आणि तेव्हापासून मग अनेक आपल्या मिरवणुका निघायला लागल्या, उत्सव समिती साजरी व्हायला लागल्या, त्याच्यातून प्रबोधन व्हायला लागलं. मित्र, मी तुम्हाला एकच सांगणार आहे, आपल्याला जयंती पुण्यतिथी साजरी करून थांबायचं नाही आहे. आपल्याला त्यांनी जे आदर्श आपल्याला घालून दिलाय, त्यांचे विचार जे आहेत ते आपल्याला पुढे न्यायचे आहेत. आपण त्यांच्या पुढे खूप छोटे आहोत, परंतु ज्या ज्या वेळेस त्यांच्या विचारांना कोणी गालबोट लावायचा प्रयत्न करत असेल तेव्हा आपण सर्वांनी त्यांच्या विरोधात ठामपणे उभं राहिलं पाहिजे आणि आपण आपल्या कामातून पुढे आलं पाहिजे. बंधूंनो, आज सायंकाळी खूप मोठी मिरवणूक निघणार आहे आपली महात्मा ज्योतिराव फुले जयंती उत्सवाची. तर त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी उपस्थित राहायचं आहे. सर्व बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने शांततेमध्ये मिरवणूक पार पाडायची आहे अशी मी आपल्याला विनंती करतो.
या भागामध्ये महात्मा ज्योतिबा फुले जयंतीनिमित्त अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचं वैशिष्ट्य एकच होतं की 2013मध्ये आपण जी महात्मा फुलेंची जयंती सुरुवात केली होती, आज तिचं फार व्यापक स्वरूप झालं असल्यामुळे आज चौका चौकात महात्मा फुलेंची जयंती ही साजरी केली जात आहे. त्या माध्यमातून 2013मध्ये ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं होतं आपल्याला, ते कार्यकर्ते त्यांचा एक मान सन्मान म्हणून आपण एक छोट्याखानी सत्काराचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. त्या माध्यमातून त्यांचा ट्रॉफी गुलाब पुष्प देऊन आणि शाल देऊन सत्कार करण्यात आलेला आहे. तसेच आणि महात्मा फुलेंना देखील अभिवादन करण्यात आलेलं आहे. बस.
कोण कोण उपस्थित?
साठी जुने धुळे परिसरातील मान्यवर प्रमुख हिरामन खैरनार, गिरीबाप्पा देवरे, गुलाबभाऊ माळी असे बरेच पदाधिकारी कार्यक्रमाला उपस्थित होते आणि त्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम एक वेगळ्या स्वरूपाने साजरा करण्यात आलेला आहे आणि फार चांगल्या पद्धतीने कार्यक्रम हा साजरा झालेला आहे बुवा असं.